नमस्कार मित्रांनो, har ghar tiranga certificate कसे डाउनलोड करायचे मित्रांनो, तुम्ही तुमच्या मोबाईलमधून डाउनलोड करू शकतात. तर मित्रांनो, तुम्ही अशा प्रकारे डाउनलोड करू शकतात. तर बघू शकतात मित्रांनो, तुम्ही तुमच्या मोबाईलला गुगल क्रोम उघडायचे, त्यानंतर har ghar tiranga search करायचे. त्यानंतर सर्वात पहिले एक साईट ओपन होईल. त्यानंतर मित्रांनो, अशा प्रकारे वेबसाईट तुमच्यासमोर दिसेल. त्यानंतर मित्रांनो, थोडं स्क्रोल डाऊन करायचं आहे. त्यानंतर खाली तुम्हाला एक ऑप्शन येईल मित्रांनो. खाली स्क्रोल डाऊन केल्यानंतर तर तिथं नेक्स्ट ऑप्शन येईल. तर तुम्ही तिथं नेक्स्ट ऑप्शन दाबायचं आहे. त्यानंतर तुम्ही तिथं तुमचं नाव टाकायचं आहे. नाव टाकून गेल्यानंतर तिथं खाली मोबाईल नंबर टाकायचा आहे. मोबाईल नंबर टाकून घेतल्यानंतर तुम्ही तिथे तुमचं राज्य सिलेक्ट करून घ्यायचं आहे. राज्य सिलेक्ट करून घ्यायचं आहे व्यवस्थित, महाराष्ट्र सिलेक्ट करून घ्यायचं आहे. त्यानंतर ब्राउझर फाईल या ऑप्शनवर क्लिक करायचं आहे. तिथे तुम्हाला तुमचा तिरंगासोबत काढलेला फोटो तुम्ही अपलोड करून द्यायचा आहे मित्रांनो. तर तुम्ही गॅलरीमधून तो फोटो सिलेक्ट करून घ्यायचा आहे. त्यानंतर खाली अपलोड करून द्यायचं आहे व्यवस्थित. फोटो अपलोड झाल्यानंतर मित्रांनो, नेक्स्ट ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. मित्रांनो, तुम्हाला फोटो बदलायचा असेल तर ट्राय अगेन या ऑप्शनवर क्लिक करून तुम्ही फोटो बदलू शकतात. तर फोटो अपलोड झाल्यानंतर जनरेट सर्टिफिकेट ऑप्शनवर क्लिक करायचे. तर मित्रांनो, बघू शकतात तुमच्यासमोर असं सर्टिफिकेट ओपन होईल. तर मित्रांनो, तिथं दिलेलं बाण खाली बाण दिलेलं आहे मित्रांनो, ते ऑप्शन दाबून तुम्ही तुमचं सर्टिफिकेट तुमच्या मोबाईलमध्ये डाउनलोड करू शकता. धन्यवाद मित्रांनो. जय हिंद, जय महाराष्ट्र.